आपल्या भारत देशामध्ये चौदा प्रतिशत मुस्लिम लोकसंख्या आहे. आपण आपल्या भारताचा प्राचीन इतिहास जर पाहिला तर आपला अखंड हिंदुस्थान फार मोठा होता आणि फक्त हिंदूच लोक त्या ठिकाणी राहत होते. हिंदू धर्म म्हणजे प्रत्यक्षात भगवंतानं तयार केलेला धर्म म्हणजे सनातन. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये फक्त हिंदूच लोक राहत होते. मग आपल्या भारत देशामध्ये हे चौदा प्रतिशत हा मुस्लिम समाज आला तरी कुठून, हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. इस्लाम धर्माची सुरुवात तर सौदी अरब देशात झाली, परंतु या भारत देशामध्ये पहिला मुसलमान आला तरी कोण? आणि आपल्या भारत देशाची जी लोकसंख्या आहे मुसलमानाच्या बाबतीत ही कशी वाढली? इस्लाम धर्म आपल्या भारतातील हिंदूंना जबरदस्तीने करावया लावला, असे अनेक राजे होऊन गेले मुस्लिम. आज आपल्या भारत देशामध्ये असलेला मुसलमान समाज हा केवळ हाणून मारून केलेले हे मुस्लिम आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की आपल्या भारत देशामध्ये आलेला पहिला मुसलमान कोण. तर मित्रांनो, या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम वादासाठी हा व्हिडिओ नाही, परंतु आपल्या हिंदूंना समजण्यासाठी की आपल्या भारत देशामध्ये हे मुस्लिम आले तरी कसे, त्यासाठी व्हिडिओ आहे आपला. आणि आपण संघटित राहण्यासाठी व्हिडिओ आहे, तरच आपला धर्म टिकेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल history चॅनल. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये पहिले मुसलमान व्यापारासाठी आले होते. काळी मिर्च आणि मसाल्याचे पदार्थ याचा व्यापार करण्यासाठी भारत देशात येत होते, इथून घेऊन जायचे. आणि हे अरबमधील मुसलमान यांना नमाज पाडण्यासाठी हे मुसलमान कटिबंध होत्या, जी दिवसातून तीन वेळा पाच वेळा ती नमाज पाडत होते. आणि या मुस्लिमांचा व्यापार हा केरळमध्ये जास्त प्रमाणात चाललेला होता प्रथम. आणि त्यावेळी केरळचा राजा भीमद्वितीय नावाचा हिंदू राजा होता हो. परंतु या हिंदू राजानं व्यापार वाढवण्यासाठी आपल्या राज्याची भरभराट व्हावी या राजाला वाटत होतं, म्हणून या राजांना या ठिकाणी व्यापार करणारे जे मुसलमान आहेत या मुसलमानांना नमाज पाडण्यासाठी मस्जिद बांधण्याची परवानगी दिली. आणि त्या पहिल्या मस्जिदीचं नाव ही मस्जिद त्या ठिकाणी केरळमध्ये बांधण्यात आली. आणि विशेषमध्ये हे मस्जिद बांधण्यासाठी अरब देशातील लोकांनी त्या ठिकाणी पैसा दिला. मित्रांनो, आजही परिस्थिती ती आपल्या भारतामध्ये अनेक मस्जिदी बांधण्याचं काम परकीय पैशातून होतं बघा, तो भाग वेगळा आहे, परंतु ही पहिली मस्जिद केरळमध्ये बांधण्यात आली. आणि त्यावेळी खरंच सांगायचं म्हटलं तर व्यापारासाठी येणारे मुसलमान हे फक्त व्यापार करत होत्या, यांचा उद्देश कुठलाही नव्हता की या ठिकाणी राज्य करायचं. आणि याच्यानंतर बघा धर्मगुरू भारतात आले इस्लाम धर्माचे. इस्लाम धर्माचा त्यांनी प्रचार केला, परंतु त्यांचाही हेतू नव्हता की या ठिकाणी राज्य करावं, ते फक्त आपल्या धर्माचा प्रचार करत होते. परंतु या धर्मगुरूनंतर या भारत देशावर पहिली सशस्त्र स्वारी केली आणि तो मुसलमान म्हणजे मोहम्मद बिन काशिम. जन्म सहाशे चौऱ्याण्णव इसवी सन मध्ये झाला.
आणि नंतर याने सातशे अकरा सालामध्ये बघा, म्हणजे केवळ याचं वय सतरा वर्षाचं होतं आणि त्यावेळी स्पेनमध्ये मुसलमान आलेले होते. आणि या स्पेनमध्ये मुसलमानांचं जहाज समुद्रातील लुटेऱ्यांनी अडवलं होतं आणि हे जहाज सोडवण्यासाठी मुसलमान त्यावेळी भारतामध्ये आले. आणि ज्या ठिकाणी हे जहाज अडवलं होतं, बंदी बनवलं होतं, तो भाग होता सिंध प्रांताचा. आणि या सिंध प्रांताचा राजा दाहिर नावाचा राजा होता, दाहिर सिंग याचं राज्य होतं. आणि हे जहाज सोडवण्यासाठी, या राजाबरोबर लढण्यासाठी त्यावेळी बगदादचा राजा युसुफ, या युसुफनं सतरा वर्षाचा मोहम्मद काशिम याला सैन्याची तुकडी दिली आणि राजा दाहिर याच्याबरोबर युद्ध करण्यासाठी पाठवलं बगदादवरून. दोघांमध्ये भयंकर असं युद्ध झालं आणि राजा दाहिर या ठिकाणी पराभव झाला आणि काही भाग त्यांनी या ठिकाणी जिंकला या काशिमने. आणि याच वेळेस खरा इस्लाम धर्म आपल्या भारतामध्ये आला. आणि नंतर हा सिंधचा जो राजा आहे या राजाचा मृत्यू झाला नंतर दाहिरचा. आणि त्याच वेळी त्याचा बारा वर्षाचा मुलगा होता दाहिर सेन. या दाहिर सेनला गादीवर बसवलं त्या प्रजेनं. त्याचा चुलता चंद्रसेन हा राजाचा कारभार पाहत होता बघा त्या पूर्ण राज्याचा. आणि नंतर सहा वर्षानंतर चंद्रसेनचा मृत्यू झाला त्या ठिकाणी. आणि नंतर संपूर्ण सिंध प्रांताची जिम्मेदारी अठरा वर्षाच्या दाहिर सेनवरती आला. आजचा बलुचिस्तान, इराण, कराची हा सिंध प्रांताचाच भाग होता मित्रांनो. आणि हा सगळा भाग दाहिर सेनच्या आधिपत्याखाली होता. राजा दाहिर सेन प्रजेचं हित जाणणारा राजा होता, हिंदू राजा होता, गोरक्षक राजा होता, प्रामाणिक राजा होता, पराक्रमी राजा होता आणि त्याची कीर्ती दूरवर पसरली होती. आणि हेच पाहून इराणचा शासक आणि या इराणच्या शासकानं मोहम्मद काशिम याला पाठवलं, सिंध राजावरती आक्रमण केलं. घनघोर असं त्या ठिकाणी युद्ध झालं, परंतु या ठिकाणी काशिमला हार मानावी लागली. कारण त्या ठिकाणी देवल नावाचा जो किल्ला होता त्या किल्ल्यामधून इतका प्रतिकार केला या राजानं दाहिर सेननी की हा काशिम त्या ठिकाणी बघा पळून गेला. मुसलमान हाकलून लावलं कित्येक वेळा. त्याला वाटलं होतं की सरळ मार्गानं युद्ध करून आपण जिंकू शकत नाही, या काशिमला वाटलं होता, आणि तो जिंकू बी शकत नव्हता, कारण त्या ठिकाणी असणारा हिंदू राजा फार पराक्रमी होता. म्हणून ह्यानं ठरवलं की या राजाला धोका द्यायचा, कारण हिंदू राजे हे स्त्रियांचा सन्मान करणारे राजे आहेत, गोरक्षक आहेत, विश्वास ठेवणारे राजे आहेत. म्हणून याला धोका दिला बघा हिंदू राजाला. कसा धोका दिला या काशिमनी? वीस जून सातशे बाराचं साल होतं, इसवी सन सातशे बारा. या मोहम्मद काशिमनी आपल्या एका सैन्याच्या तुकडीला स्त्रियांची कपडे घातली बघा, म्हणजे साडी वगैरे दिला, असं हिंदू स्त्रिया बनवल्या स्वतःच्या सैन्याच्या एका तुकडीला. आणि हा जो हिंदू राजा आहे दाहिर सेन, या राजाच्या किल्ल्याच्या दिशेनं पाठवलं गेलं. जवळजवळ गेल्यानंतर हे काशिमचे जे सैन्य होतं ना, स्त्रियांची कपडे घातलेलं, हे जोरजोरात रडायला लागले ह्या स्त्रिया त्या ठिकाणी आवाज काढून. दाहिर सेन या हिंदू राजानं आवाज ऐकला की स्त्रियांच्यावरती कुणीतरी आक्रमण केले आणि या दाहीर सेन राजानं एक आपली कडवी सैन्याची जी तुकडी होती या स्त्रियांचं संरक्षण करण्यासाठी पाठवलं आणि हाच मोका या मोहम्मद बिन कासिमनं पाहिला. राजा एकटा गावला दाहीर सेन, हत्तीवर बसलेला होता हिंदू राजा आणि त्या ठिकाणी आगीच्या बाणाचा वर्षाव या दुष्ट अशा मोहम्मद कासिमने केला बघा. कारण राजा एकटा सापडला, हे सैन्य जी तुकडी होती त्याची या स्त्रियांचं संरक्षण करायला गेली. दाहीर सेन राजाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि हा संपूर्ण भाग त्या ठिकाणी या मोहम्मद बिन कासिमनं आपल्या ताब्यात घेतला. आणि अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये पहिला हा लुटेरा मोहम्मद बिन कासिम आपल्या भारतामध्ये प्रवेश केला आणि हे संपूर्ण राज्य सिंध प्रांत त्यानं ताब्यात घेतला. आणि हा अरबमधून येणारा इसवी सन सातशे अकरामध्ये त्यानं हे सिंध जो प्रांत आहे हा सगळा ताब्यात घेतला. आणि तिथून पुढे बघा औरंगजेबापर्यंत सतराशे सात सालापर्यंत या भारत देशावरती कधी अरबांनी आक्रमण केलं, कधी तुर्कांनी आक्रमण केलं आणि शेवटी मुघलांनी आक्रमण केलं. अशी हजारो आक्रमणं या भारत देशाला झेलावी लागली. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त आपल्या हिंदूंची कत्तल ही अकराव्या शतकात झाली. एक हजार एक पासून ते एक हजार सव्वीस पर्यंत हा मोहम्मद गजनी नाव ऐकलं असेल आपण, याला मेहबूब गजनी सुद्धा म्हणतात. तर या लुटेऱ्यानं आपल्या भारत देशावरती सतरा वेळा आक्रमण केली, सतरा वेळा आक्रमण केली. त्यावेळी आपल्या भारत देशातून सोन्याचा धूर निघत होता, एवढं सोनं होतं. अखंड भारत देश हिंदूंचा होता. हजारो त्यावेळी मंदिरं होती. ही मंदिरं पाडण्याचं काम या मोहम्मद गजनीने केलं बघा. लाखो लोकांची कत्तल केली होती, लाखो, आणि हजारो मंदिरं पाडली होती. यात सोमनाथाचं मंदिर सुद्धा येतं. आणि हजारो मस्जिदी बांधण्याचं काम त्याच वेळी चाललं आणि लाखो लोक इस्लाम धर्म स्वीकारायला लावला होता. जो इस्लाम धर्म स्वीकारत नाही त्याची कत्तल. एवढा भयानक काळ होता. आणि याच्यानंतर पुढे बघा अकराव्या शतकामध्ये मुघल शासक, या मुघल शासकानं दिल्लीची आपली राजधानी बनवली आणि मुघलांनी शेकडो वर्ष आपल्या भारत देशामध्ये राज्य केलं. अहो, या मोहम्मद गझनीनं लिहिलेलं एक त्याच्या दरबारामध्ये लिहिलेलं एक पुस्तक आहे, तारीख यामिनी नावाचं पुस्तक आहे. आणि या पुस्तकामध्ये सरळ सरळ लिहिलंय की ज्या वेळेला या गझनीनं आपल्या भारतावरती आक्रमण केलं होतं की हिंदूंची एवढी कत्तल त्यानं केली की रक्ताचे पाट वाहत होते आणि हे रक्ताचे पाट नदीमध्ये पोचले, हे संपूर्ण रक्त, आणि नदीचं पाणीच लाल झालं. अक्षरशः पशु पक्षी प्राणी सुद्धा पाणी पित नव्हते हो. एवढी भयंकर कत्तल हिंदूंची या गजनीने केली होती. आपण अल्लाउद्दीन खिलजीचं नाव ऐकलं असेल, बाराशे अठ्ठ्याण्णव साल तीस हजार हिंदूंची कत्तल केली होती या खिलजीने, तीस हजार. ज्यानं इस्लाम धर्म कबूलच केला नाही अशांना तो मारत होता. विचार करा केवढा होता हा भयानक काळ. ज्यानं इस्लाम केला नाही त्याला लगेच कत्तल. तीस हजार लोकांची कत्तल केली होती. आणि याच्यानंतरचा पहा आपण तैमूर बादशाह, अहो या तैमूर बादशानं एका तासात तीन हजार हिंदूंची कत्तल केली होती, फक्त एका तासात. आपण इतिहास जर वाचला तर कळतो. अहो हा जो खिलजी आहे, खिलजी, या खिलजीनं नालंदा आपलं विद्यापीठ जाळलं होतं. नव्वद लाख पुस्तकं जाळली होती, नव्वद लाख. रहस्यमय अशी माहिती हिंदूंची, हजारो ग्रंथ खिलजींनी जाळलं आणि हिंदू धर्म नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी चालवलं होतं. विचार करा, आठशे वर्ष राज्य केलं मुस्लिमांनी, आठशे वर्ष, आठशे वर्षापेक्षा बी जास्त. आणि केवळ तलवारीच्या धारेवरती, ताकदीवरती, दादागिरीनं हा मुस्लिम धर्म स्थापण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं होतं. परंतु मित्रांनो, याच वेळेस छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदवी स्वराज्य. आणि या भारत मातेला खरं वाचवलं छत्रपती शिवरायांनी. आणि याच विचारानं प्रेरित होऊन पुढे छत्रपती संभाजीराजांनी या स्वराज्य वाढवलं आणि याचं रक्षण केलं. म्हणून आज, आज मित्रांनो आपण हिंदू आहोत. छत्रपती शिवरायांची जर स्वराज्याची व्याख्या जर ऐकायची असेल तर स्वराज्याची व्याख्या होती हिंदवी स्वराज्य. या स्वराज्यामध्ये कित्येक जाती धर्माची लोक होती, परंतु हिंदूंच्या बद्दल तो एक अभिमान होता, स्वराज्याबद्दल एक गर्व होता. तुम्ही आमच्या राज्यामध्ये राहा, परंतु स्वराज्याशी प्रामाणिक राहा आणि आमच्या हिंदू धर्माशी प्रामाणिक राहा, हा छत्रपतींचा विचार होता, लक्षात घ्या. मुस्लिम बी होते त्यावेळेस सुद्धा, परंतु मुस्लिम सुद्धा स्वराज्याशी गद्दारी करायला करत नव्हते. बघा, छत्रपती शिवराय असताना छत्रपती शिवरायांचं सांगणं होतं की तुम्ही राहा, परंतु तुम्हाला गर्वानं हिंदू म्हणून या ठिकाणी राहावं लागेल. हिंदूंचं स्वराज्य आहे याच्यामध्ये तसं राहावं लागेल. हिंदू म्हणून धर्म कधी स्वीकाराय कोणाला जबरदस्ती केली नाही आणि आमच्या धर्माबद्दल विरोध बोलायचं बी नाही असं म्हणजेच स्वराज्यद्रोह. स्वराज्यद्रोह केला की त्याला शिक्षा, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, कुठल्याही जातीचा असो. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे विचार नेहमी ध्यानात ठेवा. केवढा मोठा हा पराक्रम, म्हणून तर हिंदू धर्म टिकलाय, नाही तर आपण हिंदू राहिलो नसतो. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे नसते. कारण हिंदूंना विरोध हा हिंदूंनीच केला. मुसलमान भारतात कोणी आणलं? हिंदूंनीच आणल्यात, हिंदू राजांनी आणल्यात. अनेक हिंदू राजांनी या मुस्लिम सरदारांना साथ दिली म्हणून ते जिंकले. आपण इतिहास पाहिला तर नक्की समजतो आपल्याला. म्हणून बांधवांनो, हिंदूंना अजिबात नावं ठेवू नका. हिंदूंच्या चाली रीती अंधश्रद्धा मानू नका, तरच हिंदू धर्म टिकेल. ना ते या भारत देशावरती आता अशी परिस्थिती येईल की परत मुस्लिम म्हणायला लागतील की आमचं राज्य आहे आणि आमचाच देश आहे. अशी परिस्थिती आली, आपण पाहतोय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय सगळ्या मुस्लिम बांधवांना की आपण छत्रपतींच्या स्वराज्यात आपण राहतोय, त्यामुळे हिंदूबद्दल आपल्याला गर्व पाहिजे आणि गर्वानं आपण राहा, समाधानानं राहा या ठिकाणी. परंतु तुम्ही जर आलमगीर बादशाबद्दल जर तुम्हाला गर्व असेल तर ते चुकीचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला भारत देश संपूर्ण हा हिंदूच होता, संपूर्ण हिंदू, इथे एकही मुसलमान नव्हता. त्यामुळे हा संपूर्ण हिंदुस्थान हिंदूंचाच आहे, यात शंका नाही. तर अशा प्रकारे भारत देशात मुस्लिम आले, दादागिरी केली, म्हणून त्यांची ही संख्या वाढली आणि आज बी वाढत चालली. त्यामुळे हिंदूंना संघटित व्हा.
ही माहिती जर आवडली असेल तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय भारत.